मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो की मंगेश साबळेसारख्या माणसाला मतदान करा. मी छाती ठोकून सांगतो की भाजपला मतदान करू नका, काँग्रेसला मतदान करू नका, शिवसेनेला मतदान करू नका, कोणालाच मतदान करू नका, पण मंगेश साबळेसारख्या माणसाला मतदान करा. पण मी तुम्हाला अजून एक सांगतो का मी तुम्हाला सांगतो की पंजाबराव डख साहेबांना सुद्धा मतदान करू नका. राम राम भावांनो, बहिणीनो, मी तुमचा मित्र, बंधू, सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, बहिणीनो, दिवस आता फक्त मोजायचे आहेत. घोडा मैदान आता जवळ आलेलं आहे. ज्या ज्या लोकांनी आपला गैरफायदा घेतलेला आहे, त्या त्या लोकांना त्यांची अवकात दाखवण्याची वेळ आलेली. आता तुम्ही म्हणता का बाबा निवडणुकीचा विषय आहे आणि मग तुम्ही या अवकात बिवकात हे शब्द काय भानगड आहे बा? तुम्हाला आता मी हे स्पष्ट शब्दात सांगतो बरं का आता. आणि मी आजच्या व्हिडिओत मतदान कोणाला करायचं हे सांगणार आहे आणि मतदान कोणाला नाही करायचं आणि का नाही करायचं हे पण सांगणार आहे. तर विचार करा बरं का तुम्ही. आता निवडणूक आहे लोकसभेची, म्हणजे दिल्लीची, आणि राजकारण तापलंय गावच्या चावडीवरच, बरोबर आहे की नाही? चावडीवर राजकारण तापलंय का? तर कोण कोणाचं सगळे सोयरा उभा आहे. आता सगळे सोयऱ्यावरून आठवलं, या सरकारने आपल्या सगळे सोयऱ्या कायद्याला मंजुरी दिली, परवानगी दिली, पण त्याचं कायद्यात रूपांतर केलं नाही. हे ध्यानात राहून द्या. सगळे सोयरे म्हणजे काही काही गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा. या सरकारने आपल्यासाठी काय काय केलं याच्यातल्या काही काही गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवण्यासारख्या आहेत. त्याच्यातली पहिली गोष्ट हे, आता हे सगळे सोयरे, त्याच्यानंतर हे 1 रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यासाठीचे सांगतो मी. त्याच्यानंतर हेच सरकार होतं मागं, पण 58 मुकमोर्चे काढले, मराठ्यांना काहीच भेटलं नाही. हेच सरकार होतं. 15 लाख खात्यावर येणार होते, आलेच नाही. हां, अहो लोक बँकेत चकरा मारून मेले कैक जण. बँकेच्या दारात लाईन लागलेली असताना लोक उन्हाने मेले. आठवतं का तुम्हाला? कशा करता? तर ती नोटबंदी. म्हणजे ह्या सरकारनी जी आणि एक कर्जमाफी केली होती त्यांनी, तर ती कर्जमाफी पण अशीच केली का 1.5 लाखापर्यंत जर तुमचं कर्ज माफ होणार आहे, त्याच्यावर जर तुमच्याकडं कर्ज असलं तर तुम्हाला ते वरचं कर्ज भरायचं आहे, तेव्हा हे 1.5 लाख माफ होणार आहे. काही जणांकडून त्यांनी वरचे 1.5 लाख भरून घेतले, पण खालचे 1.5 लाखाचं कर्ज माफच झालं नाही. बच्चू भाऊ कडूंनी याचं एक सुंदर असं उदाहरण देऊन विधानसभेमध्ये याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. बच्चू भाऊ कडू यांचं काम इतकं जोरात आहे. मी काय त्यांच्या पक्षाचा नाही आहे, काहीच नाही. मी फक्त त्यांच्या विचारांना सलाम करणारा माणूस. ध्यानात घ्या तुम्ही. तर आंतरवाली सराटीत आया बहिणींचे डोके फोडणारे हेच आहेत. आता तुम्हाला समजलं असन का मी सांगू काय राहिलो का मतदान कोणाला करायचंय. पण तुमचा असा गैरसमज होईन का मी तुम्हाला सांगू राहिलो तुतारीला मतदान करा, मशालला मतदान करा, पंजाला मतदान करा, वंचितला मतदान करा, असं मी तुम्हाला सांगू राहिलो असं तुम्हाला नक्की वाटन. कारण मी तुम्हाला सरळ सरळ सांगू राहिलो, जे सत्तेत बसलेले आहेत त्याच्यातले आता समजा जर मला विशेष कोणत्या गोष्टीचं वाटत माहिती आहे का, कार्यकर्ता म्हणतो अबकी बार 400 पार, बरोबर आहे की नाही? आणि त्याच कार्यकर्त्याचा बाप सोयाबीनला 6000 रुपये भाव भेटावा म्हणून अन्न पाण्याचा दिवस दिवसभर हिंडतो, उपोषणाला बसतो, मोर्चाला जातो. कशा करता? सोयाबीनला 6000 रुपये भाव भेटावा म्हणून. आणि पोरगं काय म्हणतं, अबकी बार 400 पार, अबकी बार. अरे मला एक कळत नाही, निदान महाराष्ट्रामध्ये तुम्ही शिवसेना फोडली, बरोबर आहे ना? विरोधक मेन जो विरोधक वाटत होता तुम्हाला तो तुम्ही संपवला. त्याच्यानंतरचा दुसरा विरोधक होता राष्ट्रवादी काँग्रेस, ती फोडली, ती संपवली. संपत कोणताच पक्ष नाही, पण तुमच्या हिशोबाने तुम्ही संपवली, बरोबर आहे की नाही? आता 40 गद्दार सोबत घेतले तुम्ही, त्याच्यानंतर इकडले राष्ट्रवादीतून फुटलेले बी काही गद्दार सोबत घेतले, पण तरीही तुम्हाला केंद्रीय नेतृत्वाच्या सभा महाराष्ट्रात का घ्यावा लागतात? तुम्ही तर विरोधक ठेवले की तर अजिबात नाही. ईडीच्या धाकाना, सीबीआयच्या धाकाना तुम्ही पक्षाचे पक्ष संपवले. तसं शिवसेना झालं, राष्ट्रवादी झालं, हे संपवणं स्वर्गातून बाप जरी आला ना त्याला शक्य नाही, कारण तळागाळातून उभे राहिलेले हे पक्ष आहेत. असू द्या, आता त्याच्यात त्याच्यात मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मुळात राष्ट्रवादीचा जन्म पण फुटीतून झालेला आहे, त्याच्यामुळं त्यांना काय आपण 100 पैकी 100 मार्क देणार नाही. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला, या पक्षाचा जन्म हा बाळासाहेबांनी जन्माला घातलेलं पिल्लू आहे ते, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं मग मला सांगायचा मुद्दा असा का इतके होऊन पण तुम्ही अख्खे महाराष्ट्राचं राजकारण उलथपालथ केली तरीही तुम्हाला केंद्रीय नेतृत्वाच्या सभा का घ्याव्या लागतात? याचा अर्थ काय होतो का तुमची फाटलेली आहे टराच, बरोबर आहे का नाही? तुम्ही जे 15 लाख रुपये देणार होते त्याचं झालं काय? 15 लाखाचं काय झालं? तुम्ही काळा पैसा भारतात आणणार होते त्याचं काय झालं? आता काँग्रेसवाल्यांनी झक मारली, हं? त्यांच्या विरोधात काँग्रेसवाल्यांनी घोटाळे केले तुमच्या हिशोबानं. पण मी तुम्हाला एक सांगू का भावांनो बहिणींनो, काँग्रेसवाले साव नालायक असतील, पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं ते सरकार चांगलं होतं. <clears throat> बरोबर आहे की नाही? ज्या वेळेस काँग्रेसच्या विरोधात मोदी लाट तयार झाली, त्या लाटेला मतदान करण्यासाठी आमच्यासारखे तरुण पिढी 100% मोदी साहेबांच्या पाठीमागे गेली. काही मुद्देचा राजकारण आबा, अजूनही जर आपल्याला हिंदू मुस्लिम दंगली घडून, म्हणजे शाळा कॉलेज दवाखाने बांधण्यापेक्षा जर मंदिरं बांधून, मी हिंदुत्ववादी आहे कट्टर, पण मंदिरात घंटा वाजवणारा नाही हं. ध्यानात घ्या तुम्ही. आमचं हिंदुत्व उद्धवसाहेब ठाकरे जसं म्हणतात ना, त्याचप्रमाणे माझं हिंदुत्व आहे, ध्यानात घ्या तुम्ही. तर त्यांनी काय केलं, एवढे येणार आहे, मग एवढे प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख येणार आहे. त्याच्यानंतर त्यांचाच एक माणूस अमित शाह साहेब, ते काय म्हणले, ये चुनावी जुमला है. म्हणजे आपल्याला काय, त्यांचा झाला जुमला, आपल्या बोकंडी हमला आणि औषध प्यायला हमला, आणि पाहुणे रावळे म्हणले वता चांगला. बरोबर आहे की नाही? असं नको ना व्हायला. ह्या गोष्टी ध्यानात घ्या. यांनी आपलं वाटोळं केलं म्हणून आजच असा निर्धार करा की गळ्यावर सुरी जरी आली ना तरी पण भाजपला मतदान करणार नाही, निदान एवढ्या वेळेस तरी. ध्यानात घ्या तुम्ही. मी आता त्या याच्यात अशी फोटो बिटो टाकता येत नाही, नाही तर 2014ला मोदीच्या निवडणुकीच्या टायमाला मी स्वतः खासदारकीच्या मतदानाच्या टायमाला यांच्या मागं प्रचारासाठी पळवलेलो माणूस आहे. आम्ही बी हिंदुत्ववादीच आहे ना, का तुमचंच हिंदुत्व ओके आहे ना आमचं हिंदुत्व ओके नाही? ध्यानात येतं ना तुमच्या? तर मला जाऊन द्या ते बाकीचे विषय सोडा. सत्तेत बसून आता हे काय काय करणार आहे भाऊ, भाजपवाले काय करतील, काँग्रेसवाले काय करतील. म्हणून जर मी तुम्हाला म्हणत नाही काँग्रेसला मतदान करा, मी तुम्हाला म्हणत नाही भाजपला मतदान करू नका, हे मात्र मी तुम्हाला म्हणतो. पण काँग्रेसला मतदान करा हे मी तुम्हाला म्हणत नाही, शिवसेनेला मतदान करा हे मी तुम्हाला म्हणत नाही. मी तुम्हाला काय म्हणतो, जो शेतकरी हिताचे निर्णय घेईन मंगेश साबळेसारखा माणूस, त्या माणसाला मतदान करा. बरोबर आहे की नाही? जरांगे पाटलांनी सांगितलं ना, ज्याला पाडायचं त्याला पाडा. अहो पाडा ना बाजबाजाच यांना मग. हां, आपल्या आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला ना त्यांना पाडायचंच आहे ना, बरोबर आहे ना? मग तो कोणत्या पक्षातला आहे ते नाही पाहायचं. पण आंतरवाली सराटीच्या आंदोलनात आया बहिणीवरती लाठीचार्ज करणारा जो जनरल डायर आहे मेन, तो कोणत्या पक्षाचा आहे ते पहा.
आणि मग ठरवा मतदान कोणाला करायचं. काही काही गोष्टी तुम्ही ना अजिबात विसरू नका, कारण ही जी संधी आहे का ही परत येणार नाही आता. कारण मागच्या 5 वर्षात ईडीचा इतका थयथयाट झालेला आहे, इतका अति झालेलं आहे ईडीचं, का पुढच्या पंचवार्षिकपर्यंत ईडी काय करीन. मी तर सांगतो, मी जर असे व्हिडिओ बनवत राहिलो तर माझ्यावर सुद्धा ईडी लागू शकते पुढच्या पंचवार्षिकपर्यंत. कारण महाराष्ट्रात, देशात <clears throat> जनतेचं राज्य नाही राहणार, हिटलरशाही येणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे का ते जर वाचवायचं असलं तर भाजपला मतदान करू नका भाऊ तुम्ही, ध्यानात घ्या. तुम्ही जर तुम्ही संविधानाला मानणारे असले, मी तर कायम सांगत असतो की बाबासाहेबांनीच बोलायचा अधिकार दिला आणि छत्रपती शिवरायांनी हिंदू म्हणून जगायचा अधिकार दिला, बरोबर आहे ना? तर मग आपण पण ह्या गोष्टी ध्यानात घ्या आणि ह्या आरामखोरांना मतदान करू नका. संपला ना विषय. सोप्या सोप्या गोष्टी आहे, नीट ध्यानात घ्या आणि विचारपूर्वक मतदान करा. मंगेश साबळेसारख्या माणसाला मतदान करा. मी सांगत नाही पंजाबराव डकला मतदान करा म्हणून, कारण काही माणसं ढोंगी आहेत, शेतकऱ्याच्या जीवावरती पोट भरून. ध्यानात येतं का तुमच्या? मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो की मंगेश साबळे सारख्या माणसाला मतदान करा. मी छाती ठोकून सांगतो की भाजपला मतदान करू नका, काँग्रेसला मतदान करू नका, शिवसेनेला मतदान करू नका, कोणालाच मतदान करू नका, पण मंगेश साबळे सारख्या माणसाला मतदान करा. पण मी तुम्हाला अजून एक सांगतो का, मी तुम्हाला सांगतो की पंजाबराव डख साहेबांना सुद्धा मतदान करू नका. मी एक व्हिडिओ केला होता त्यांच्यावर, पण मला त्यावेळेस वेगळं वाटलं होतं. आता ती परिस्थिती बदललेली आहे. मी सांगतो त्यांना सुद्धा मतदान करू नका, कारण शेतकऱ्याच्या जीवावरती पोट भरून जर निवडणुकीचं राजकारण हा माणूस खेळत असला, मतदान करायचं नाही, अजिबात करायचं नाही. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.